क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? जसा हा मी थोडासा चार पावलांचा प्रवास केला, तसंच अक्षरशः भारतीय संघाने तीन पावलांचा परंतु दणकट प्रवास केलेला आहे. तीन सामने जे खेळायला मिळालेले, तिन्ही सामन्यामध्ये मस्तपैकी विजय मिळवला आहे. संपूर्णपणे खेळावरती वर्चस्व ठेवत विजय मिळवलेला आहे आणि आता उपांत्य फेरीची वेळ आलेली आहे. पारंपरिक प्रतिस्पर्धी जसं पाकिस्तान समजला जातो, तसं माझ्या मते ICC टुर्नामेंटमध्ये भारताचा पारंपरिक प्रतिस्पर्धी ऑस्ट्रेलियासुद्धा राहिलेला आहे, कारण ह्या दोन टीमनी ICC टुर्नामेंटमध्ये सातत्य दाखवलेलं आहे. उपांत्य, अंतिम अशा फेरीमध्ये हे दोन संघ आलेले दिसत आहेत. त्यामुळे मंगळवारचा सामना म्हणजे क्रिकेटचा फटाका आहे, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे, सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Bharat विरुद्ध ऑस्ट्रेलिया म्हटल्यानंतर माझ्या तोंडाला पाणी सुटतं. फक्त या मॅचमध्ये किंचित मीठ कमी आहे. का मी म्हणतो, तर त्यांचे जे तीन मुख्य फास्ट बॉलर्स आहेत, एक कॅप्टन आहे पॅट कमिन्स, दुसरा हेझलवूड आहे आणि तिसरा स्टार्क आहे. हे तिघही जण या टुर्नामेंटमध्ये खेळत नाही आहेत. म्हणून ऑस्ट्रेलियाची टीम कमजोर अजिबातच नाही आहे. त्याला दोन कारणं आहेत. एक म्हणजे हा संघ अत्यंत खुनशीने खेळतो, चांगल्या अर्थाने म्हणतोय, खुन्नस म्हणजे वाईट अर्थाने नाही म्हणत आहे, खुन्नस चांगल्या अर्थाने म्हणतोय. घाबरत नाहीत, बिंदास बेधडक खेळ करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ICC टुर्नामेंटमध्ये त्यांना कसं खेळायचं आहे माहिती आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्या फलंदाजीला धक्का लागलेला नाही आहे. ट्रॅव्हिस हेड घ्या, स्टीव्ह स्मिथ घ्या, चांगलं शतक केलेला इंग्लिस घ्या, बेभरोशाचा परंतु धोकादायक असा मॅक्सवेल घ्या, लबुशेन खडूस घ्या, या सगळ्यांमुळे फलंदाजी त्यांची व्यवस्थित इंटॅक्ट आहे, रादर चांगलीच आहे असं म्हणायला लागेल. हे ग्राउंड असं आहे की तिथं कधी थंडी पडते, कधी गरमी असते, कधी विकेट टकाटक बॅटिंगला आहे, कधी त्याच्यावरती बॉल स्पिन होतोय, कधी चपकन निघतोय. त्याचा अंदाज भारतीय संघाला थोडासा आलेला आहे, कारण भारतीय संघाने भरपूर क्रिकेट या ग्राउंडवरती खेळलं आहे. तिन्ही मॅचेस याच ग्राउंडवरती खेळल्या आहेत. उलट पक्षी ऑस्ट्रेलियन टीम काल इथं आलेली आहे. काल त्यांनी एक सराव केला, आज एक ते सोमवारी सराव करतायत, मंगळवारी डायरेक्ट ते मॅच खेळणार आहेत. या सगळ्याचा परिणाम त्यांच्यावरती कसा होतो हे बघायला लागेल. परंतु स्टीव्ह स्मिथ हा पत्रकार परिषदेत म्हणाला की भारताचा संघ सर्वार्थानं मजबूत आहे. त्यांची बॅटिंग घ्या, त्यांची अनुभवी बॉलिंग घ्या, स्पिनर्सची क्वालिटी घ्या, वरुण चक्रवर्तीची मिस्ट्री घ्या, या सगळ्या गोष्टींमुळे संघ हा भारताचा मजबूत आहे. पण आम्हाला अशी आव्हानं आवडतात असं स्टीव्ह स्मिथ म्हणाला आहे आणि ती गोष्ट खरी आहे.
त्याच्या उलट जो रोहित शर्मा आहे त्यांनी वरुण चक्रवर्तीची तर स्तुती केलीच, पण त्याच्याबरोबर तो म्हणाला की गेल्या सामन्यामध्ये, न्यूझीलंडच्या सामन्यामध्ये आमचे वरचे तिन्ही बॅट्समन म्हणजे स्वतः रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली हे लवकर आऊट झाल्यावर सुद्धा दडपणाखाली भारताच्या मिडल ऑर्डर, लोअर मिडल ऑर्डरनी व्यवस्थित खेळी केली. अक्षर पटेलचं त्यांनी कौतुक करताना म्हणला की गेल्या काही वर्षामध्ये तो बॅट्समन म्हणून खूप सुधारलेला आहे, भरोसा त्याच्याबद्दलचा वाढलेला आहे. T20 world cup जिंकत असताना त्यांनी योग्य भूमिका निभावलेली होती. भारतीय संघ अंतिम सामन्यामध्ये अडचणीत आलेला असताना बार्बाडोसला अक्षर पटेलनीच अडचणीतनं भारतीय संघाला बाहेर काढायला मदत केली होती विराट कोहलीबरोबर. या सगळ्या गोष्टीची वाच्यता रोहित शर्मानी केलेली आहे. त्याच्याबरोबर भारतीय संघ गेल्या सामन्यामध्ये 4 स्पिनर घेऊन खेळलेला आहे. त्याच्यात बदल होईल असं मला आत्ता तरी वाटत नाही, कारण हे विकेट असं आहे की तिथं खास करून स्पिनरचा बॉल वळतो पण आहे आणि त्याच्याबरोबर किंचित थांबून सुद्धा येत आहे. आपले स्पिनर असे चतुर आहेत की ते एका स्पीडनी बॉलिंग करत नाही आहेत, सतत बॉलिंगमध्ये व्हेरिएशन आणतायत, वेगामध्ये व्हेरिएशन आणतायत, त्यामुळे बॅट्समनला त्याचा पटकन अंदाज लागत नाही आहे. हे म्हणत असताना ऑस्ट्रेलियाचे बरेच खेळाडू म्हणजे ट्रॅव्हिस हेड असू देत, स्मिथ असू देत, लबुशेन असू देत, मॅक्सवेल असू देत, हे सगळेजण स्पिनला चांगले खेळतात हे आपल्याला विसरून चालणार नाही आहे. म्हणून ही कॉन्टेस्ट ही जबरदस्त होणार आहे. एक गोष्ट मला नेहमी वाटते की फायनलमध्ये खेळण्यापेक्षा ऑस्ट्रेलियन टीम विरुद्ध सेमीफायनल, क्वार्टर फायनलमध्ये खेळलेलं बरं असतं. तिथं आपण त्यांना आत्तापर्यंत वरचढ ठरत आलेलो आहे असा क्रिकेटचा इतिहास सांगतो. परंतु इतिहासाकडे जास्त वळून चालणार नाही, कारण अखेर त्या दिवशी तुम्ही कसं खेळता याला खूप महत्त्व असतं. जसं मी नेहमी म्हणतो की भारताविरुद्ध खेळायचं म्हणल्यानंतर पाकिस्तानला जोश चढतो, तसाच ऑस्ट्रेलियाला चढतो. उलट दुसऱ्या बाजूला विराट कोहली, रोहित शर्मा यांचा ऑस्ट्रेलियाविरुद्धचाच परफॉर्मन्स तगडा राहिलेला आहे. या सगळ्या गोष्टी जरा प्लेयर्सना मोटिवेट करणार आहेत. भारतीय संघामध्ये जास्त बदल होतील असं मला आत्ता तरी वाटत नाही, कारण गेल्या मॅचमधला जो फॉर्म्युला होता तो फॉर्म्युला अत्यंत योग्य ठरलेला आहे. 2 फास्ट बॉलर, त्यापैकी एक शमी, दुसरा हार्दिक पंड्या आणि 4 स्पिनर ह्यांनीच ते खेळतील. ऑस्ट्रेलियन टीममध्ये सुद्धा स्पिनर आहेत का? आहेत, पण त्याच्यातला झॅम्पा हाच पूर्ण स्पिनर आहे. मॅक्सवेल घ्या, लबुशेन घ्या, त्याच्याबरोबरचा ट्रॅव्हिस हेड घ्या, हे पार्ट टाईम स्पिनर आहेत. अर्थात मॅक्सवेलला मी पटकन पार्ट टाईम स्पिनर म्हणणार नाही, कारण तो जरा डोकेबाज खेळाडू आहे. खास करून बॉलिंग टाकत असताना तो अंगावरच्या धावा जडेजाप्रमाणे अप्रतिम फिल्डिंग करून बरोबर वाचवतो. आत्ताच्या घडीला दडपण जे असणार ते थोडंसं ऑस्ट्रेलियावर किंचित जास्त असणार, कारण त्यांना इथं खेळायची सवय नाही. आणि एक गोष्ट मात्र त्यांनी मनापासून सांगितली पाकिस्तानमध्ये सुरक्षा व्यवस्था होती, पण कुठं हिंडा फिरायची काही शक्यताच नव्हती. तुम्हाला मॅच हॉटेल मॅच हॉटेल असं फिरायला लागत होतं. इथं आल्यानंतर सगळ्यांनी जरा मोकळा श्वास घेतला आहे. काही जण गोल्फ खेळायला गेले होते, काही जण फिरायला गेले होते. हा मोकळेपणा ऑस्ट्रेलियन टीमला आवडलेला आहे, कारण ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा अशीच अवस्था असते. भारतीय संघ तर या गोष्टींचा आनंद गेले कित्येक दिवस घेत आहेत, कारण त्यांचा तंबू हा दुबईमध्येच बरेच दिवस टाकला गेलेला आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ठरते ती म्हणजे दडपणाखाली कोण कसं खेळतं, कारण दडपण ऑस्ट्रेलियन टीम टाकते, वाढवायचा प्रयत्न करते, काट्यानी काटा काढायचा प्रयत्न करते. तोच उपाय भारतीय संघाला करायला लागणार आहे. कारण एक गोष्ट तुम्ही नक्की घ्या, ट्रॅव्हिस हेड विकेटचा अंदाज वगैरे घेत नाही, तो बॉलरला बॅकफूटवरती टाकतो. असं आक्रमण तो पहिल्या बॉलपासून करायला तयार असतो. अर्थात ते करत असताना अफगाणिस्तान विरुद्धची मॅच मी जी पाकिस्तानमध्ये पाहिली, संधी देतात. कारण काय आहे, त्याचा कॅच उडणार, तो पकडता यायला पाहिजे, अवघड कॅच आला तरी तो पकडता यायला पाहिजे. ही संधी जर का साधता आली, फिल्डिंगमध्ये ग्लेन फिलिप्सनी जसा अफलातून झेल पकडला तसा अफलातून झेल अक्षर पटेलनी सुद्धा गेल्या मॅचमध्ये पकडलेला आहे राचिन रवींद्रचा. मी तर म्हणेन की जर का कॅचेस उडालेले पकडले, दडपण वाढवता आलं तर भारतीय संघ या सामन्यावरती वर्चस्व गाजवू शकतो. हीच वेळ आहे ऑस्ट्रेलियन टीमला जागेवर ठेवण्याची, हीच वेळ आहे ऑस्ट्रेलियन टीमला वर्चस्व दाखवून काट्यानी काटा काढायची योजना म्हणजे काय, तर आक्रमणाला आक्रमणाने तोंड द्यायला लागेल. आणि सर्वात शेवटचा मुद्दा मी प्रत्येक मॅचमध्ये शेवटच्या मांडणार आहे, तो म्हणजे मिडल ओव्हर्सचा. स्टीव्ह स्मिथ म्हणाला, ऑस्ट्रेलियन टीमचे बॅट्समन मिडल ओव्हर्समध्ये भारतीय स्पिनर्सला कसे खेळतात ह्याच्यावरती सामन्याचं भवितव्य अवलंबून असेल. बरोबर हीच गोष्ट भारतीय बॅट्समनच्या बाबतीत सुद्धा आहे, कारण मिडल ओव्हरमध्ये झॅम्पा बॉलिंग टाकणार आहे, मिडल ओव्हरमध्ये मॅक्सवेल बॉलिंग टाकणार आहे. यांना भारतीय संघ कसा खेळतो, त्यांना किती डोक्यावर न बसवता जागेवर ठेवतो, याच्यावरती बरंच काही अवलंबून असणार आहे. म्हणून या मॅचला मजा येणार आहे. किंचित पारडं भारताचं जड आहे असं म्हणताना मला अजिबात चुकीचं वाटत नाही, कारण अनुभव आहे, आपली टीम फुल फ्लेज आहे, स्पिनर्स जोमात आहेत. बॅटिंगमधल्या थोड्याशा त्रुटी जर का बाजूला हटल्या आणि विराट कोहली, रोहित शर्माचा फॉर्म हा परतला तर मला वाटतं ऑस्ट्रेलियावरती हल्लाबोल भारतीय संघ करू शकतो. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. तुमच्या काय आहे ते असं मॅचकडनं अपेक्षा? मी जे म्हणतोय की बॉलिंग ऑस्ट्रेलियाची किंचित कमजोर आहे, पण बॅटिंगमुळे ती लेव्हल होते, हे म्हणणं तुम्हाला पटतं का? कारण बॅटिंग त्यांची जबरदस्त आहे, स्पिनर्सला ते जबरदस्त खेळतात. ही माझी मतं मी मांडली, तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. फक्त अरे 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 त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लोक बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत, असं करू नका. मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. Bye bye. कारण माझं आता लक्ष उद्याच्या मॅचवरती आहे. मला माहिती आहे तुमचंही लक्ष त्याच्याकडेच असणार. Bye bye.